गणेशोत्सव व ईद ए मिलाद शांततेत पार पाडण्यासाठी समाजाची एकजूट आवश्यक: आमदार मोनिका राजळे. गणेशोत्सव व ईद ए मिलाद या दोन महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवर पाथर्डी पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक झाली. आमदार मोनिका राजळे यांनी उत्सवाचे पावित्र्य जपत सण शांततेत व उत्साहात साजरे करण्याचे आवाहन केले. त्या म्हणाल्या, गणेशोत्सव काळात भाविकांच्या सोयीसाठी विसर्जन मार्गावरील खड्डे बुजवणे, पथदिवे सुरू करणे आणि जुन्या बसस्थानकात फिरते शौचालय उभारणे आवश्यक आहे. मात्र जबाबदारी फक्त प्रशासनावर ढकलून चालणार नाही. गणेश मंडळांनीही परंपरेचे पावित्र्य जपले पाहिजे. बैठकीत मंडळांनी डीजे परवानगी, CCTV कॅमेरे, महिलांसाठी स्वच्छतागृह तसेच ST buses कोकणात न पाठवण्याची मागणी केली. खिसेकापूंवर देखरेख ठेवण्याची सूचना देण्यात आली. ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाने उशिरा मिरवणूक काढण्याचा घेतलेला निर्णय कौतुकास्पद असल्याचे सांगून आमदार राजळे म्हणाल्या, दोन्ही समाजांनी परस्पर आदर व सौहार्द जपले तर सणांचे वैभव अधिक उजळेल. या बैठकीत पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या कार्यतत्परतेचे विशेष कौतुक करण्यात आले. शहरातील शांतता आणि सुरक्षिततेसाठी त्यांचे नियोजन व परिश्रम उल्लेखनीय असल्याचे मान्यवरांनी नमूद केले. बैठकीस तहसीलदार डॉ. उद्धव नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश उगले, पदाधिकारी व मंडळ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अक्षय वायकर.
उत्सवामध्ये परवानगी दिलेली नाही. तसेच माननीय उच्च न्यायालयाचे आदेश असल्यामुळे तसेच माननीय पोलीस महासंचालक सो यांच्याकडून डीजेसाठी परवानगी नसल्याचे कळवल्यामुळे आपण प्रथम मीटिंग घेऊन सर्व गणेश भक्तांना कळवण्यात आलेले आहे. तसेच कारण डीजेमुळे जे नुकसान होते, काहींचा हार्ट अटॅक येऊन मृत्यू झालेला आहे. आपल्या तालुक्यामध्ये तशी कुठे घटना घडू नये त्या अनुषंगाने आपण अगोदर कळवलेले आहे. तसेच लेझर लाईट जे आहे ते अपायकारक आहे. त्या लेझर लाईटमुळं डोळ्याला इजा होऊ शकते, ती पण आपण वापरणार नाही, त्यासाठी सुद्धा परवानगी नाही आहे. तसेच गुलालमध्ये रांगोळी मिश्रित गुलाब किंवा गुलाल किंवा केमिकलयुक्त गुलाब नसावा, त्याची काळजी तुम्ही घ्या. गुलाल वापरा, परंतु त्याच्यात इजा होणार नाही याची काळजी आपण गणेश मंडळाने घ्यावी. आणि ध्वनी प्रदूषणाबाबत उच्च न्यायालयाचे जे नियम आहेत ते आपण पाळावेत. तसेच तसेच MSCB आणि नगर परिषद यांच्याकडून जे काय रोड संबंधी आपल्या सूचना येतील त्याप्रमाणे आपण त्यांना विनंती करणार आहे ते दूर करण्यासाठी. तसेच वेळेमध्ये गणपती विसर्जन करावे आणि वेळेमध्येच ते संपवावे अशी सर्वांना विनंती आहे.
ठिकाणी केलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची की लाईट, आता सगळ्यांनीच म्हणणं, मी ते रिपीट करत नाही, परंतु स्ट्रीट लाईट जे म्हणतात 70-80% 90 आहे, पण हा रुटीन भाग आहे, हा काही गणेशोत्सव आला म्हणून करायचा नाही. तुम्ही कायम ते केले पाहिजे. बंद पडलेले जे आहेत ते सगळं तुम्ही आयडेंटिफाय करा, ते तातडीने येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये दुरुस्त झाले पाहिजे. गणपतीचं आता आगमन आपलं लवकरच आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागात आता सगळं शहराचंच बोलले, पण ग्रामीण भागातही गणपती बसतो, त्यांनी जरी या ठिकाणी अडचणी नाही मांडल्या, परंतु तिथली जी काही व्यवस्था असेल, पेट्रोलिंग असेल, ग्रामीण भागात लाईट मोठ्या प्रमाणावर जाते. विशेषतः या 10 दिवस संध्याकाळच्या महिला ग्रामीण भागातील सुद्धा शहरामध्ये आरास बघायला किंवा गणपती बघायला येतात, तर त्यामुळं तिथली स्वच्छता गणेश मंडळाची, माझी गणेश मंडळाकडून अपेक्षा ही आहे की आपण मोठ्या धूमधडाक्यात हे उत्सव साजरे करतो, बसवतो, पण तिथं जी काही पूजा अर्चा, पावित्र्य, स्वच्छता, जो आपला रोजचं निर्माल्य असतं, हार असतो, दुर्वा असतात, प्रसाद असतो, तो कुठंतरी एका ठिकाणी आपण केला पाहिजे, दिला पाहिजे. नाही तर आम्हाला सगळ्यांनाच आरतीला बोलवतात, आम्ही सगळेच आरती जातो, सगळीकडे जातो. आता तर पालिका निवडणूक आहे, त्यामुळे सगळ्यांची 100% उपस्थिती त्यामध्ये असणार आहे. सगळ्या सगळ्यांना त्यांना सगळ्यांना सगळ्या वर्गाने द्यावं लागणार आहे. हा भाग जरी सोडला, परंतु जिथं आरतीला गेल्यानंतर गुलाल एकीकडं, हार एकीकडं, गणपतीच्या सोंडेवर मोदक, त्याला मुंगळे लागलेले, हे कृपया कुणी करू नका. हा काही याचा नाही, तुम्हाला वाटत असेल हा काय मुद्दा मांडला, पण जे आम्ही बघतो तर ज्या भावनेनं आपण हे सगळे उत्सव साजरे करतो तिथली स्वच्छता राखणं सुद्धा हे गणेश मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी ठेवलं पाहिजे. नाही तर ते ताटसुद्धा 10-10 दिवस घासत नाही, बसवताना ते ताट आणि ते कापूर आणि तेच तांदूळ, तर ही स्वच्छतासुद्धा आपली जबाबदारी आहे ना. मला तर वाटतं प्रशासनाने जसे मला वाटतं बक्षीस आपण दिलं जातो, जसं आपल्या तालुक्यामध्ये आदर्शवारीला आदिनाथ महाराजांना महाराष्ट्रात गौरव जातो, तसं आपल्याही शहरामध्ये स्वच्छ, सुंदर, शिस्तप्रिय जे असं गणपती मंडळ असेल त्याला प्रशासनाने त्याचं कौतुक या ठिकाणी एखाद्या दिवशी केलं पाहिजे. म्हणून माझ्या ह्या काही अपेक्षा आमच्या सर्वांच्याच आहेत, रोडच्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत विशेषतः CCTVचा मुद्दा प्रत्येक वर्षी येतो. पालिकेला मला वाटतं एक वर्ष आपल्याला DPDCमधून 30-35 लाख नगरपालिकेला CCTVसाठी दिले होते, ते बसवले होते. नंतर 222चं काम सुरू झाल्यावर त्याच्यात वायर वगैरे तुटल्या, ते बंद झाले. त्या काळात चोऱ्या पकडल्या गेल्या. परंतु मला असं वाटतं आता पालिकेकडं आहे निधी बसवलाय.
टेंडर केलं, पण आता तरी काही लगेच व्हायचं नाही, परंतु तात्पुरती या 10 दिवसात काय व्यवस्था आपल्याला करता येईल. मला वाटतं आता माझ्या येण्या अगोदर पुजारी साहेबांनी.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.